सगळ्यांना जे शिवराया आपण या निवडणुकीत मुंबई सह महाराष्ट्रात आपण कोणालाही कुठल्याच प्रकारचा कसलाच पाठिंबा दिलेला नाही काही जणांनी काही बांधवांनी कुठं कुठं पाठिंबा दिलेला असेल किंवा त्यांचा तो वैयक्तिक काही जणांनी निर्णय घेतलेला असेल त्यांना तो अधिकार आहे त्यांचा अधिकार आपण इच्छु नाही घेऊ शकत परंतु मी स्वतः कोणालाही कुठला पक्ष नाही महाविकास आघाडी नाही किंवा महायुती नाही आपण कोणालाही पाठिंबा कसल्याच प्रकारचा दिलेला नाही कोणाचे काही पत्रकार प्रसिद्ध झाले असतील पाठिंब्याचे किंवा अनेक काही मुंबईमध्ये काही प्रकार झाले असतील परंतु माझा कोणालाही अक्षरशः सा खरं सांगतो कस कुठलाही पाठिंबा नाही पूर्वीचे कधीचे काळीचे तरी कुठले व्हिडिओ काढलेत आणि त्या माध्यमातून कुठंतरी ते व्हायरल केले जातात अशी काहीतरी माहिती मिळाली म्हणून एक माझी सगळ्यांना नम्रपणे विनंती की आमचा कोणालाही कसलाही पाठिंबा नाही कोणाचं काही पत्रक कोणी काढलं असेल पाठिंब्यास त्या पत्रकाबद्दल सुद्धा ते त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे तो त्यांचा वैयक्तिक निर्णय माझा म्हणून मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही हे सगळ्यांनी बांधवांनी सगळ्यांनी समजून घ्यावं ना महायुती ना महाविकास आघाडी ते मुंबई असल मुंबई सुद्धा महायुतीलाही नाही आणि महाविकास आघाडीला पण नाही आणि उर्वरित महाराष्ट्र सुद्धा ना महायुतीला आहे ना महाविकास आघाडीला आहे कोणालाही माझा कसलाही पाठिंबा नाही याची सगळ्यांनी नोंद घ्यावी चळवळीत असणाऱ्या पोरांना मात्र सगळ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे आणि मराठा समाजाला विरोध करणारे मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणारे ते जर कुठं कुणी उभे असतील तर त्यांना मात्र मराठा समाजाने कधीही सहकार्य करू नये शेवटी ते मराठ्यांच्या लेकरांच्या मुळावर उठणारे लोक असतात हे मराठा समाजाला समजून घ्यावं पुन्हा पुन्हा एकदा तेच सांगतो की पूर्वीच्या कधीच्या क्लिप बाहेर काढू ते आता व्हायरल करून पाठिंबा असं जर कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं आहे मी मुंबईसह महाराष्ट्रात ना महायुतीला ना महाविकास आघाडीला कुठेही मी पाठिंबा दिलेला नाही कोणाचं पत्रक जरी असलं पाठिंब्याचं तरी त्या पत्रकाशी माझा काही संबंध नाही धन्यवाद